नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. आज सोळा फेब्रुवारी आणि संध्याकाळचे पावणे सात वाजलेले आहेत. आपल्याला माहिती आहे, वसई विरार नालासोपाऱ्यामध्ये अनधिकृत गोष्टींची काही कमतरता नाही आहे. अनधिकृत बांधकामं, अनधिकृत फेरीवाले, अन बेकायदा रिक्षावाले, बोगस डॉक्टर म्हणजे अनधिकृत डॉक्टर, हे सगळे इकडे मोठ्या प्रमाणात आहेत. नालासोपाऱ्यात तर ज्यांच्याकडे डिग्री नाही असे बोगस डॉक्टर मोठ्या प्रमाणामध्ये प्रॅक्टिस करतात आणि असा आरोप होतो की महानगरपालिकेचा वैद्यकीय आरोग्य विभाग त्यांच्याकडे अर्थपूर्ण काना कानाडोळा करतो. महानगरपालिकेचे जे ज्या म्हणजे जे कोणी आहेत ज्यांच्याकडे कारभार दिला आहे तो प्रभारी आहे, ते मुख्यालयाच्या बाहेर जात नाहीत. पण आता ज्यावेळेला आरोप व्हायला लागले बऱ्याच गोष्टींवर, आपण पण काही गोष्टींवर आता त्यामध्ये बोलणार आहोत, कारण आपल्याकडे पण काही लोकांनी तक्रारी केलेल्या आहेत की का कारभाराबद्दल. तर बोगस डॉक्टर नालासोपारा शहरात, विरार, वसई पूर्व भागात मोठ्या प्रमाणात व्यवसाय करतायत आणि नागरिकांच्या जीविताच्या जीविताशी खेळतायत अशा तक्रारी येऊ लागल्यात, वाढू लागल्यात. त्यामुळे महानगरपालिकेने नागरिकांना एक आवाहन केलं आहे आणि दोन जणांवर कारवाई केली आहे. महानगरपालिकेने काय आवाहन केलं आहे ते मी वाचून दाखवणार आहे. वसई विरार महानगरपालिका कार्यक्षेत्रात नालासोपारा पूर्व, वसई पूर्व आणि विरार पूर्व परिसरात अवैध वैद्यकीय व्यावसायिक प्रॅक्टिस करीत असल्याबाबत तोंडी माहिती प्राप्त झाल्याने तसेच अशा अवैध वैद्यकीय व्यावसायिकांपासून नागरिकांच्या जीवितास हानी पोहोचण्याची शक्यता असल्याने अशा अवैध वैद्यकीय व्यावसायिकांना शोधून त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करणे गरजेचे होते. म्हणजे बोगस डॉक्टरांवर कारवाई करण्याची कारवाई करायला पाहिजे हे महानगरपालिकेच्या ज्या ज्या कोणी बसलेले अधिकारी आहेत त्यांना आत्ता आठवलं. तर त्यांनी आता या जे कोणी आहेत वैद्यकीय आरोग्य विभागातले प्रभारी लोक, त्यांनी आता धाडसत्र सुरू केलेलं आहे असे बोगस डॉक्टर शोधण्यासाठी. आणि त्यांनी दोन तीन दिवसापूर्वी एका अवैध वैद्यकीय व्यावसायिकावर म्हणजे एका बोगस डॉक्टरवर एफ आय आर दाखल केलेला आहे. एक हरवटेपाडा धानी विभाग नालासोपारा पूर्व आणि धानी विभागमधला दुस दुसरा आहे, तिकडे दोन जणांवर अवैध म्हणजे बोगस डॉक्टर मिळाले आणि त्यांच्यावर कारवाई केलेली, एफ आय आर केल्या असं महानगरपालिकेने म्हटलेलं आहे. महानगरपालिकेने वसई विरारच्या नागरिकांना आवाहन केलं आहे, हा व्हिडिओ त्यासाठी तुम्ही व्हायरल करा. तुमच्या परिसरात जर कोणी असा बोगस डॉक्टर असेल, ज्याच्याकडे कुठली डिग्री नसेल आणि तो व्यवसाय करत असेल, तर असं म्हटलं महापालिकेने, अशा अवैध वैद्यकीय व्यावसायिकांवर आळा घालण्यासाठी महापालिकेचे धाडसत्र असेच सुरू राहणार असून वसई विरार शहर महानगरपालिका कार्यक्षेत्र बोगस डॉक्टर मुक्त करण्याचे आवाहन स्वीकारून महानगरपालिकेचा वैद्यकीय आरोग्य विभाग कार्यरत राहणार आहे. वसई विरारच्या नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की अवैध वैद्यकीय व्यवसाय करणाऱ्यांपासून सावध राहा, म्हणजे बोगस डॉक्टरांपासून सावध राहा. तसेच असे वैद्यकीय आरोग्य विभाग सातवा मजला मुख्य कार्यालय विरार पश्चिम येथे तुम्ही माहिती द्या. माहिती देणारा जे बोगस डॉक्टरबद्दल माहिती देतील त्यांचं नाव गुप्त ठेवलं जाईल. बऱ्याच ठिकाणच्या डिस्टन्स एज्युकेशनच्या म्हणजे परराज्यातल्या लोकांच्या डिग्री डिग्री आहेत, अपूर्ण डिग्री आहेत, बोगस डिग्री आहेत आणि बैठ्या चाळीमध्ये, लोड बेरिंग बिल्डिंगमध्ये, कुठेतरी कोपऱ्यामध्ये दवाखाने करून याच्या आधी अशी माहिती समोर आली की कंपाऊंडरच डॉक्टर बनला आहे, कंपाऊंडरच औषधं देतोय. त्यामुळे महानगरपालिकेची कारवाई आता गेल्या तीन चार वर्षात मी तरी ही पहिली ऐकली आहे की बोगस डॉक्टर बोगस डॉ डॉक्टरांची शोध मोहीम घेऊन त्यांच्यावर कारवाई करण्याची सुरुवात केलेली आहे. आणि आता तर त्यांनी म्हटलं आहे की बोगस डॉक्टर मुक्त शहर, बोगस डॉक्टर मुक्त शहर म्हणजे मी घोषणा दिली की सगळ्यांना सरकारी पाणी मिळालं पाहिजे, टँकर मुक्त शहर झालं पाहिजे, स्वच्छ शहर, कचरा मुक्त शहर झालं म्हणजे स्वच्छ शहर राहायला पाहिजे. तर.